नमस्कार बालमित्र हो, आज आपण अविस्मरणीय स्पर्धा यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. एकदा आमच्या विद्याप्रतिष्ठानच्या शाळेत कॅरम व बुद्धिबळ या दोन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. मी कॅरम ह्या खेळात भाग घेतला. स्पर्धा चालू होण्याआधी माझे हातपाय थरथर कापू लागले. माझ्या विरुद्ध अनेक चांगले खेळाडू होते. या स्पर्धेत सहभाग घेण्याचे कारण माझी आई होती. सरांनी माझे नाव पुकारताच मी स्पर्धेसाठी खेळाडूंच्या समोर बसलो. सरांनी वेळ सुरू केली. स्पर्धेला सुरू करण्याआधी मी देवाचे नाव घेतले. मी पहिल्या दोन राऊंडमध्ये सलग पहिला आलो व दोन फेरी पार करून अंतिम फेरीत गेलो. मला पहिल्यांदा एकही सोंगटी गेली नाही. तेव्हा मग एका एकाग्रतेने खेळलो आणि मग तर जादूच झाली. मला पटापटा सोंगट्या निघू लागल्या. मग काय, झालो मी विजेता. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी असा क्षण येतो की जो अविस्मरणीय ठरतो. हा दिवस माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस ठरला. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.